मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही जी काही गायत्री आहे ती पोलिसांसमोर बोलते की ह्या मुलीनेच आमच्या सासूबाईचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. तर आता इकडे ही जी काही आपली सुनंदा असते, सुनंदा बोलते की नाही नाही, अहो तिने माझा जीव घेण्याचा प्रयत्न नाही केला, उलट ती मला म्हणत होती की मावशी तुम्ही जाऊ नका, मावशी तुम्ही जाऊ नका, तिची यामध्ये कसलीच चूक नाही आहे. असं जेव्हा आता सुनंदा ही पोलिसांसमोर बोलते तेव्हा आता पोलीस लगेच बोलतात की यामध्ये मानसी प्रभू यांची काहीच चूक नाही आहे. आता हे ऐकून गायत्री खूप भडकते. गायत्री लगेच बोलते की सासूबाई तुम्ही काय बोलताय, अहो तुम्ही काही हिच्या दबावाखाली बोलता की काय. आता तेजस लगेच बोलतो की वहिनी आवाज खाली. त्यानंतर इकडे आता ही सुनंदा आहे ती खूप रागाने गायत्रीकडे बघते. मानसीच्या मनाला थोडं बरं वाटतं. तर इकडे ही गायत्री लगेच बोलते की सर्वजण ह्या मुलीच्या विरोधामध्ये आहे, परंतु याने काहीतरी फितवलं हिला, असं पण इकडे ही गायत्री सर्वांना सांगू लागते. आता इकडे सुयोग खूप मोठमोठ्याने हसू लागतो. तेवढ्यामध्ये आता लेडीज कॉन्स्टेबल ज्या असतात त्या आता काहीतरी म्हणत असतात. तेवढ्यामध्ये सुयोग बोलतो की अहो तुम्ही ज्या लेडीजचं स्टेटमेंट घेण्यासाठी आले आहे त्यांच्या बाजूने तरी बोला. आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर ह्या सुनंदाला बोलतात की हे बघा, तुम्ही अजिबात घाबरायचं काहीच कारण नाही आहे, कुणाच्या दबावाखाली यायचंसुद्धा काहीच कारण नाही आहे. मानसी प्रभूने जो काही तुमचा घातपात करण्याचा प्रयत्न केला होता का? आता ही आपली सुनंदा लगेच नाही असं बोलते. आता तेजस खूप खुश होतो. त्यानंतर आता इन्स्पेक्टर पुन्हा या सुनंदाला विचारतात की ह्या अगोदर मानसीने तुमचा कधी जीव घेणा हल्ला केला होता का? त्यावेळेस इकडे सुनंदा आता बोलते की नाही नाही, मला फक्त ह्या मुलीच्या वागण्याचा राग येतो, मी खोटं तुम्हाला काहीच सांगणार नाही आहे. ह्या मुलीने कधीच माझ्यावर जीव घेणा हल्ला केलेला नाही आहे आणि खरोखर ही मुलगी तशी खूप चांगली आहे, फक्त ही माझ्या मुलाला सोडून गेली याचाच मला राग आहे, असं सुनंदा ही पोलिसांसमोर आपलं स्टेटमेंट देते. आणि खरोखर मी तर स्वतःला खूप नशीबवान समजते, हिच्यासारखी सून मला मिळाली, असं पण ही सुनंदा जेव्हा पोलिसांसमोर स्टेटमेंट देत असते तेव्हा तात्या आणि तेजसच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. तर इन्स्पेक्टर बोलतात की तुमचं जर हे स्टेटमेंट असेल तर मानसी प्रभू ह्या निर्दोष असल्याचं मी इथे सिद्ध करतो, असं पण इकडे इन्स्पेक्टर जेव्हा बोलत असतात तेव्हा गायत्री लगेच बोलते की अहो इन्स्पेक्टर तुम्ही असं काय बोलता, कारण हे सर्व चुकीचं आहे. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर बोलतात की परंतु सुनंदा प्रभू यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे यावरून मानसी प्रभू ह्या पूर्णपणे निर्दोष आहेत असं मी सर्वांना सांगू इच्छितो. असं जेव्हा आता इन्स्पेक्टर बोलतात तेव्हा आता इकडे आभा, तेजस, तात्या आणि सूरज यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. आता मानसीसुद्धा खूप खुश झालेली असते. आता तर सुयोग खूप मोठमोठ्याने आरडाओरडा करू लागतो आणि उन आनंदामध्ये उड्या मारू लागतो. तेजससुद्धा खूप आनंदामध्ये उड्या मारत असतो. आता इकडे तेजस ह्या गायत्रीसमोर जातो आणि खूप मोठ्याने आ असं करू लागतो. आता इकडे ही मानसी तर खूप खुश झालेली असते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतात की इन्स्पेक्टर पुन्हा एकदा अनाऊन्समेंट करा की कोण सिद्ध निर्दोष आहे ते. आता इकडे पुन्हा इन्स्पेक्टर बोलतात की मानसी प्रभू ह्या पूर्णपणे निर्दोष आहेत. तेवढ्यामध्ये आता तेजस या गायत्रीला बोलतो की बघा वहिनी, अहो तुमच्या ज्या काही गेमा आहेत ना गेमा, त्या गेमा तुमच्याजवळच ठेवा. शेवटी खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं होतं. बघता काय माझ्याकडे, मानसी प्रभू बघा निर्दोष आहेत निर्दोष, असं पण तेजस या गायत्रीला बोलतो. आणि जे काही स्टेटमेंट ह्या आपल्या सुनंदाने दिलेलं असतं त्या स्टेटमेंटवरती आता सुनंदाची सही इन्स्पेक्टर घेत असतात. इकडे सुयोग तर खूप मोठ्याने टाळ्या वाजवतो, आबासुद्धा टाळ्या वाजवते, सूरजसुद्धा टाळ्या वाजवत असतो आणि आपली सुनंदासुद्धा थोडी खुश झालेली असते. परंतु दिनेश आणि गायत्री यांच्या चेहऱ्यावर मात्र बाराच वाजलेले असतात. त्यानंतर इन्स्पेक्टर बोलतात की चला येतो आम्ही. आता तेजस या इन्स्पेक्टरला thank you sir असं बोलतो. त्यानंतर इकडे तेजस समोर आता इन्स्पेक्टर, लेडीज कॉन्स्टेबल आणि हवालदार हे सर्वजण प्रभूंच्या घरातून बाहेर पडतात. सूरज हळूच डोकावून बघत असतो. मित्रांनो, आज खरोखर खूप इंटरेस्टिंग भाग आपल्याला इथे दाखवण्यात आलेला आहे, कारण खूप आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आज या व्हिडिओमधून आपल्यासमोर आलेला आहे. आता ही जी गायत्री आहे ना, ही गायत्री खूप सुनंदावर भडकलेली असते आणि ही गायत्री सुनंदाला बोलते की अहो सासूबाई, तुम्ही तर आज इतकं काही वेगळ्या वागल्या आहेत, तुम्ही माझ्या तोंडावर एक बोलल्या आणि इथे तर पोलिसांसमोर वेगळं स्टेटमेंट दिलं, असं पण ही गायत्री आता या सुनंदाला बोलत असते. तेव्हा मात्र ही मानसी आणि तेजस दोघेही या गायत्रीकडे बघत राहतात. मानसी आता या गायत्रीला बोलते की तुम्ही आत्तापर्यंत जे काही वागल्या ते चुकीच्या वागल्या आहेत, माणसं फक्त लांब केली आहेत आणि हे जे काही घर तुम्ही तोडायला निघालेले आहेत ना, हे मी कधीच तोडून देणार नाहीत, कदापि तुम्हाला हे घर मी जोडून ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, असंही मानसी जेव्हा गायत्रीला बोलत असते तेव्हा आता तेजस बोलतो की चला ऐकू आलं का, अहो गेमा करायला आलेल्या वहिनी आता तुमचा पलटी गेम झालेला आहेत, गेमा उलट्या पडलेल्या आहेत, त्यामुळे आता तुम्हाला खूप काही मच्छर चावणार आहे, असं पण जेव्हा तेजस या गायत्रीला बोलत असतो तेव्हा गायत्री खूप रागरागाने तेथून निघून जाते. तेजस तर खूप हसत असतो, तेजस खूप खुश झालेला असतो. इकडे दिनेश लगेच बोलतो की ही मुलगी निर्दोष म्हणून सिद्ध झाली म्हणून मागे ज्या काही चुका केलेल्या आहेत ह्या आपल्याला पुसून टाकता येणार नाही, हे घर आजही गायत्री चालवते, असं जेव्हा आता हा दिनेश बोलत असतो तेव्हा मात्र इकडे हा तेजस या दिनेशला बोलतो की बास झाला तुझा कौतुकपणा, काय बोलतोस आणि काय नाही, असं पण आता तेजस या दिनेशला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता हा दिनेश तिथून रागात निघून जातो. इकडे हा तेजस जो आहे तो आपल्या मानसीला बोलतो की अभिनंदन तुमचं. तेवढ्यामध्ये आता आपली मानसी जी आहे ती सुनंदाच्या जवळ जाऊन बसते आणि मावशी मावशी असं म्हणू लागते. प्लीज मावशी, तुम्ही माझ्यावर एवढे आरोप झालेले असताना सुद्धा तुमच्या मनामध्ये माझ्याविषयी खरोखर खूप प्रेम आपुलकी आहे, हे बघून मी आज खूप खुश झाले, असं पण ही आपली जी काही मानसी आहे ती सुनंदाला बोलत असते, खरोखर आज तुम्ही माझ्यावरचा जो काही विश्वास दाखवला त्याबद्दल खरोखर thank you असं पण इकडे मानसी ही या सुनंदाला बोलत असते. तर सुनंदा बोलते की अगं तू माझा जीव घेतला नाही हे बरोबर आहे, परंतु माझा जो काळजाचा तुकडा आहे तू त्याला सोडून कशी वागली हे मी कधीच सोडणार नाही आहे. का तू माझ्या काळजाच्या तुकड्याला एवढा त्रास दिलास, त्याला सोडून का निघून गेलीस? अगं कधी यावं आणि कधी निघून जावं, ही काय धर्मशाळा आहे का? असं पण ही आपली सुनंदा आता या मानसीला बोलत असते आणि सुनंदा आता खूप रडत असते. तात्या सुनंदाला शांत राहा असं म्हणत असतात. आता इकडे तेजस आपल्या आईला बोलतो की अगं आई नको टेन्शन घेऊ, तू आजारी आहे. त्यानंतर आता ही सुनंदा लगेच रूममध्ये जाते. तर मानसीला वाईट वाटत असतं की खरोखर आपण जर तेजसला नसतो सोडून गेलो तर आई आज मावशी माझ्यावर आज अशा रागावल्या नसत्या. तेवढ्यामध्ये इकडे आबा जी आहे ती आपल्या ह्या मानसीसमोर येते आणि मानसीला बोलते की खरोखर वहिनी तू आज निर्दोष सिद्ध झाली, मला खूप आनंद झाला. मानसी बोलते की मावशी माझ्याशी बोलत नाही आहे, त्यांनी माझ्याशी अबोला धरलाय त्याचंच मला खूप वाईट वाटतं असं पण मानसी सर्वांसमोर या आबाला सांगत असते. तात्याजवळ उभे असतात, तेजस पण जवळ उभा असतो. मानसी ही आबाला पुन्हा बोलते की मला खूप वाईट वाटतं, कधी बोलतील मावशी माझ्याशी? तात्या लगेच बोलतात की मनूताई अजिबात तू घरातून पुन्हा जाण्याचा विचार करू नको, तू आमच्यासाठी पूर्वीचीच मनुताई आहे, कधीच आम्हाला सोडून द्यायचं नाही आहे. आत्ता जे काही सुनंदाने स्टेटमेंट दिलेलं आहे त्यातून ही हमी दिलेली आहे की हा जो काही अबोला आहे तो फार काळ टिकणार नाही आहे असं पण तात्या आता मनुताईची समजूत काढत असतात आणि लवकरच आपली सुनंदा तुला माफ करेल असं पण इकडे हे तात्या जे असतात ते आता मनुताईला बोलत असतात. तर आता इकडे सुयोग जो असतो तो डान्स करू लागतो आणि बोलतो की माझी बहीण निर्दोष सुटली तात्या, मला आता तुमच्याकडून पार्टी हवी आहे असं म्हणत आता सुयोग खूप डान्स करू लागतो. त्यानंतर मानसी ही आपल्या मनाशी बोलते की इथून पुढे मावशी तुमच्या मनामध्ये जो काही गैरसमज निर्माण झालेला आहे तो मी फक्त दूर करणार आहे आणि कधीच हे प्रभूंचं घर सोडून जाणार नाही असं मानसी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे गायत्री जी असते गायत्री इकडे घरात येते. गायत्री ही आपल्या मनाशी बोलते की ह्या म्हातारीवर विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली, तिकडे त्या रणजितने मानसीला सोडवलं, एवढा प्लॅनिंग करूनसुद्धा काहीच उपयोग झाला नाही, हातात फक्त धुपाटणं आलं असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. तुमच्या घरातील एकही माणूस माझ्या कामाचा नाही आहे, सोडणार नाही मी ह्या प्रभूंना असं पण ही गायत्री आता आपल्या मनाशी बोलत असते आणि कपाटामधून तिची जी काही बाबांची फाईल आहे ती फा बाबांची फाईल आता ही गायत्री बाहेर काढते आणि त्यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स असतात ते बघत असते आणि बोलते की बाबा तुम्ही जोपर्यंत बाहेर येत नाही ना तेव्हा हे प्रभू निवास जे आहे ते जमीनदोस्त झालेलं असेल. ह्या कामामध्ये जो काही अडथळा आणेल ना त्याला मी जमीनदोस्त करेल असंही गायत्री जेव्हा एकटीच बडबडत असते तेव्हा आता दिनेश तिथे येतो. दिनेश लगेच बोलतो की गायत्री. आता दिनेशला बघताच ही गायत्री खूप घाबरते आणि तिच्या हातातून काही पेपर्स खाली पडतात. आता ह्या गायत्रीचं लक्षच नसतं की ते पेपर्स खाली पडलेत. आता दिनेश तर गायत्रीच्या अगदी जवळ येतो. नंतर इकडे आता दिनेश या गायत्रीला बोलतो की मला कळतंय तुझ्या मनामध्ये नेमकं काय आहे, तुला कशाचं वाईट वाईट वाटतंय, नको स्वतःला एवढा त्रास करून घेऊ असं पण इकडे दिनेश आता ह्या गायत्रीची समजूत काढत असतो. परंतु आता इकडे दिनेश आता जेव्हा बोलत असतो की मावशी लाख म्हणू दे, परंतु मला माहीत आहे की ह्या घरची कशी वाट लावायची हे मला चांगलंच माहीत आहे असं पण इकडे हा दिनेश बोलत असतो. दिनेशचं लक्ष खाली जातं. दिनेश लगेच तो खाली पडलेला जो काही कागद आहे तो आपल्या हातात घेतो. तेवढ्यात विनोद तिथे येतो आणि विनोद लगेच या गायत्रीला दिदी असं बोलतो. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री लगेच पटकन दिनेशच्या हातातून तो कागद घेते आणि लगेच इकडे आतमध्ये ठेवते. तर दिनेश बोलतो की अगं काय होतं त्या कागदामध्ये नेमकं. त्यानंतर इकडे आता ही गायत्री लगेच बोलते की दिनेश मला पाणी आणतो का, मला खूप त्रास होतोय. तेवढ्यामध्ये इकडे हा धावत पळत आता हा दिनेश पाणी आणण्यासाठी जातो आणि तेवढ्यात आता ही गायत्री जी आहे ती नाटकी असते, ती लगेच या विनोदला बोलते की विनोद कशाला आला तू मधी, बरं झालं तू आलास. तेवढ्यामध्ये इकडे हा विनोद मोबाईलमध्ये जो काही व्हिडिओ आहे तो ह्या गायत्रीला दाखवत असतो, तो तेजसचा व्हिडिओ असतो. इकडे ही गायत्री असते ती बोलते की मानसी सुटली तरी चालेल, परंतु ही गायत्री सुटता कामा नये. आता ह्या तेजसचं मानसिक संतुलन जे आहे ते बिघडलेलं आहे. आजचं जे काही जिंकणं आहे ते जीवघेणं आहे खूप असं पण इकडे ही गायत्री आता या विनोदला बोलत असते. दुसरीकडे सुनंदा ही रूममध्ये असते तेव्हा तात्याजवळ असतात. आता सुनंदाला जी काही औषधं आहे ती तात्या देत असतात. त्यानंतर आता इकडे सुनंदा बोलते की अहो तुमचं काय सुरू आहे. तेवढ्यामध्ये आता तात्या बोलतात की अगं तुझ्या गोळ्या कधी द्यायच्या कधी नाही ते बघतो एकदा. तर इकडे हे सुनंदा बोलते की अहो तुम्ही तुमच्याच गोळ्या टायमिंगवर घेत जा. त्यानंतर आता इकडे जी काही आपली सुनंदा असते ती तात्यांना बोलते की एक शोभाताईंचा कॉल आलाय बघतो मी. तेवढ्यामध्ये आता तात्या आता ह्या आपल्या आबाचं काय कौतुक आहे ते ऐकत असतात. आता इकडे तात्या त्या मोबाईलचा ओपन स्पीकर करून देतात. तेवढ्यामध्ये आता सुनंदा बोलते की बोला ना शोभाताई. तेवढ्यामध्ये इकडे शोभा लगेच बोलते की अहो तुम्ही शुद्धीवर आलात का, मला वाटलं तुम्ही बेशुद्धच आहेत असं पण इकडे ही आपली शोभा आता ह्या आपल्या सुनंदाला बोलत असते. इकडे ही जी काही शोभा आहे ती ह्या सुनंदाला बोलते की काळजी घ्या बरं का स्वतःची.
आणि आभालासुद्धा आता तुमच्या काळजीसाठी पाठवलेलं आहे, तिला तिथेच राहू द्या असं पण ही सुनंदाला ही शोभा बोलत असते. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की अहो तुम्ही असं काय बोलता? तर शोभा बोलते की अहो तुमच्या तीन तीन सुना आहेत हक्काच्या एवढ्या, तरी पण तुमची काळजी घेण्यासाठी तुम्ही लेकीला बोलावून घेतलं असं पण सुनंदाला ही शोभा बोलत असते आणि खूप हसत असते. आता तुम्ही घरी आलेले आहेत, आता तिने पुन्हा यावं की नाही सासरी सांगा बरं, असं पण इकडे ही शोभा आता या सुनंदाला बोलत असते. त्या घरामध्ये काय चाललंय काय नको हे सुद्धा तिला कळायला नको का? अहो तिने एक सुद्धा कॉल केलेला नाही आहे असं पण इकडे ही शोभा आता सुनंदाला बोलत असते. त्यानंतर इकडे ही शोभा बोलते की अहो मगाशी स्वयंपाक करत होते तेव्हा माझ्या हातावर गरम पाणी पडलं असं पण ही सुनंदाला ही शोभा सांगत असते. शेवटी तुमच्या ह्या आभाला ना माझ्यापेक्षा आईची खूप काळजी आहे. त्यानंतर इकडे आता ही शोभा बोलते की मी काही तिला नांदवायला तयार नाही आहे, तिला तिथेच ठेवा असं पण ही शोभा जेव्हा ह्या सुनंदाला बोलत असते तेव्हा सुनंदाला खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे आता हा आपला तेजस जो आहे तो किचनमध्ये असतो, तो मानसीला मदत करत असतो, कारण मानसीचा आता स्वयंपाक करण्याचं काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये आबा तिथे येते. आबा बोलते की वहिनी काय बनवणार आहे, मेथीची भाजी का? कारण मेथीची भाजी किचनवर असते. तेव्हा मात्र इकडे आता ही जी काही मानसी आहे ती तेजसकडे बघते. तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं तर आबा लगेच बोलते की दादा तुझ्या डोळ्यात पाणी का आलं? तर मानसी लगेच बोलते की अगं ते कांदा चिरतात आबा, त्याच्यामुळे पाणी येणारच ना डोळ्यात असं पण इकडे ही आपली मानसी या तेजसला बोलत असते आणि लगेच विचारते की येणार की नाही पाणी कांदा कापल्यावर? तर इकडे तेजस थोडासा हसतो. तेवढ्यामध्ये आबा लगेच या मानसीला बोलते की मेथीची भाजी नको करू ना वहिनी, आपण आज आईच्या आवडीची भाजी बनवूयात. तेवढ्यामध्ये तेजस लगेच बोलतो की अगं आबा आता तयारी पूर्ण झालेली आहे आणि तुला घरी जायचं नाही का असं पण तेजस आबाला विचारतो. तर आबा बोलते की नाही जायचं मला. अरे मी का नको थांबू इथे, तू मला का इथे थांबून देत नाही, तुम्हाला दोघांना एकांत हवा आहे ना म्हणून तू मला बोलतो ना, आणि किचनमधून बाहेर जाण्यासाठी तू मला घरी कशासाठी पाठवतोय सांग बरं. असं जेव्हा आता आबा ह्या दादाला बोलत असते तेव्हा आता मानसी बोलते की अगं आबा नको लक्ष देऊ तू तुझ्या दादांकडे, थांब इथे काही प्रॉब्लेम नाही असं ही मानसी आता आबाला बोलत असते. तेवढ्यामध्ये सुनंदा व तात्या पाठीमागून येतात. सुनंदा लगेच या आबाला बोलते की तू आत्ताच्या आत्ता घरी जा. तेव्हा आता आबा आपल्या आईकडे बघत राहते, मानसी पण या आईकडे बघत राहते. त्यानंतर सुनंदा पुन्हा आबाला बोलते की आत्ताची आत्ता तू घरी जा, तुझ्या थांबू नको इथे असं पण इकडे सुनंदा जेव्हा बोलत असते तेव्हा ही आबा बोलते की मला विनीतचा कॉल आला होता, तो थांब बोलला. तर सुनंदा बोलते की अगं तो काही बोलेल, शेवटी तुझ्या सासूबाईंनी तुला ठेवायला पाहिजे ना, तू सर्व काही कामे शोभाताईंच्या हातावर टाकून आलेली आहे, त्यांच्या हाताला भाजलेलं आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे आबा बोलते की कधी आणि कधी झालं आईंच्या हाताला काय? तर इकडे सुनंदा बोलते की तू त्या घरची सून आहे, तुला तिथली कामे करण्याचा अधिकार आहे.
ह्या मुलीसारखा आडमुठेपणा करू नको, हिच्यासारखी वागू नको, जा बरं तुझ्या घरी तू, असं पण ही सुनंदा आता आबाला चांगलं धमकावते. तात्याजवळ उभे असतात. किंवा सासरी निघून यायचं आणि पुन्हा जायचं हे जमणार नाही धर्मशाळेसारखं अजिबात, त्याच्यामुळे तुला जावंच लागेल, निघ आत्ताच्या आत्ता चल, असं सुनंदा ही आबाला बोलत असते. तात्या आता ह्या सुनंदाला शांत करत असतात. त्यानंतर तात्या ह्या आबाला बोलतात की हे बघ आबा, जा बाळा. त्यानंतर आता आबा जी आहे ती आपल्या आईचं दर्शन घेते, बाबांचंही दर्शन घेते आणि तात्यांना बोलते की येते मी. आता ही आबा लगेच खाली मान घालून घरातून बाहेर पडते. इकडे तात्या आणि मानसी हे दोघे या तात्यांकडे आणि मानसीकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये आता मानसी बोलते की तुझं काय चालू आहे इथे? तर मानसी बोलते की रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करते. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की किचनमध्ये थांबायची काहीच गरज नाही आहे, सांगितलेलं कळत नाहीस का? तेजस बोलतो की आई तू काय बोलतेस? तर मग ही सुनंदा बोलते की जरी पण हिने घरात एंट्री केलेली असली तरी हिने अजिबात पाऊल ठेवायचं नाही माझ्या ह्या घरात, असं पण ही सुनंदा बोलत असते. आणि हिच्या हातचा एक कणसुद्धा खाणार नाही मी, असं पण ही सुनंदा जेव्हा बोलत असते तेव्हा तात्या बोलतात की सुनंदा तू असं काय बोलतेस, अगं घरातली सून आहे. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की माझ्यासाठी नाही आहे तू सून ह्या घरची, असं हे तात्यांसमोर सुनंदा बोलते. तिला घरामध्ये यायला परवानगी मी नाही दिली तर तुम्ही दिली आहे, असं पण ही सुनंदा बोलत असते आणि लगेच तिथून रूममधून बाहेर जाते. तात्या सुनंदाकडे बघत असतात, कारण तात्यांना पण सुनंदाचा राग आलेला असतो. आता तात्या मनुताईची समजूत काढतात. मनुताईला बोलतात की बोलतो मी तिच्याशी, तू नको एवढी रागावू. तर इकडे मनुताई बोलते की जाऊ द्या तात्या, तुम्ही नका बोलू, मीच बोलेल मावशीशी, जे काही आहे ते एकदा स्पष्ट बोलावंच लागेल, असं पण मानसी ही या तात्यांना बोलत असते. मनुताई बोलते की त्यांना त्रास होणार नाही असं मी काहीच बोलणार नाही, त्यामुळे तुम्ही अजिबात कसलीच काळजी करू नका. तर तात्या बोलतात की खरोखर मनुताई तू खूप समजूतदार आहे. आता इकडे तेजस जो आहे तो या मानसीकडे बघत राहतो, मानसीसुद्धा तेजसकडे बघत राहते. नारायणाची पूजा जी असते ती घरामध्ये ठेवायची असते आणि त्याच वेळेस इकडे आता ही तात्यांना सुनंदा बोलते की ज्यांना ह्या पूजेसाठी बसायचं आहे त्यांची तर इच्छा असायला हवी ना. तेव्हा आता इकडे तेजस जो आहे तो इकडे ह्या मानसीकडे येतो आणि मानसीला बोलतो की उद्या घरामध्ये सत्यनारायणाची पूजा आहे, तुम्हाला ह्या पूजेला बसायचं की नाही बसायचं ते तुम्ही सांगून टाका, तात्या असं म्हणत होते. तेव्हा मानसी तेजसकडे बघते. तर मित्रांनो आता मानसी व तेजस ह्या प्रभूंच्या घरामध्ये जी काही सत्यनारायणाची पूजा होणार आहे ह्या पूजेसाठी जोडीने बसणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.